मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फासावरती लटकवण्यात यावं यासाठी राज्यामध्ये काही दिवसांपासून आक्रोश मोर्चे निघत आहेत आणि या आक्रोश मोर्चांना प्रामुख्यानं सुरेश धस, जरांगे असतील किंवा आव्हाड असतील हे नेते उपस्थित राहत आहेत. परंतु जालनामध्ये जे मोर्चाचं आयोजन करण्यात आलं त्यामध्ये मात्र यांनी जास्त आपला सहभाग नोंदवला नाही. जरांगे पाटील हे तर उपस्थित राहिले, परंतु त्यांनी भाषण करण्याचं टाळलं, कारण त्यांनी मागील आक्रोश मोर्चामध्ये ज्या ज्या प्रकारे एका जातीवरती किंवा एका व्यक्तीवरती किंवा एका पक्षावरती ज्या खालच्या थराला जाऊन टीका केली त्यावरती कुठंतरी महाराष्ट्रात चार पाच ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत आणि पोलिसांनी त्यांना नोटीस पण पाठवलेली आहे की आपण असे जातीय तेढ निर्माण करणारे विधानं करू नका. आणि जालना येथील आक्रोश मोर्चाचे जे आयोजक आहेत त्यांनीसुद्धा जरांगे पाटील किंवा धस किंवा आव्हाड इतर कोणी राजकीय नेते आहेत त्यांना अशी तंबी दिली होती की आपण मोर्चामध्ये तर या, परंतु कोणा एका व्यक्तीविषयी किंवा पक्षाविषयी बोलू नका किंवा राजकीय तेढ निर्माण होतील अशा स्वरूपाचं विधान करू नका, यामध्ये आपल्याला काय बोलायला मिळणार नाही. या गोष्टीवरून धस जरांगे यांनी या मोर्चाकडं जास्त लक्ष न देण्याचं ठरवलं असं दिसतंय.
यावरून असा एकच प्रश्न सध्या निर्माण होत आहे की खरंच संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी हे नेते झटत होते की आपलं राजकीय जे भवितव्य आहे ते घडवण्यासाठी किंवा राजकीय पोळी भाजण्यासाठी संतोष देशमुख यांच्या हत्येचा उपयोग करत होते. मित्रांनो, अशा प्रवृत्तींना ज्यांनी या संतोष भैया देशमुख यांचा जीव घेतला अशा व्यक्तींना तर कधीच आपण माफ करणार नाही किंवा शासन कायदा माफ करणार नाही, परंतु अशा राजकीय गोष्टीसाठी अशा हत्येचा जे असे नेते आहेत ते फायदा उठवतात यांचासुद्धा आपण निषेध केला पाहिजे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.